मराठी भाषेच्या विषयासंदर्भात चर्चा करायला उदयजी आले होते आणि त्यावर चर्चा झाली. मराठी भाषेचा वापर हा जास्तीत जास्त सगळ्या ठिकाणी झाला पाहिजे. पण मुळात प्रश्न असा आहे की कायदा पाळत कोण नाहीये. जो आरबीआयचा कायदा आहे तो त्यांनी पाळावा, मग आम्हाला कायदा हातात घ्यायची गरज नाही. आणि कायदा हातात कधी घ्यावा लागतो? जेव्हा काही लोक मराठी भाषेचा अपमान करतात त्यावेळेला. मला वाटतं जर सगळेजण गोडी गुलाबी राहील तर काय गरज आहे?
मुख्यमंत्री
आणि जे मराठी भाषा बोलणार नाहीत, मराठी भाषेचा अपमान करतील ते महाराष्ट्रद्रोहीच. जो देशाबद्दल वाईट बोलतो तो देशद्रोही, जो महाराष्ट्राबद्दल वाईट बोलेल, मराठी भाषेबद्दल वाईट बोलेल तो महाराष्ट्रद्रोहीच. अहो, ज्या माणसाच्या पाठी चार कार्यकर्ते नाही त्यांचं का तुम्ही ऐकता आणि का त्यांच्याबद्दल बोलता, मला काय कळतच नाही.
ते म्हणतात राज ठाकरेंच्या गुंडांना कोणी घाबरू नका.
अरे पण कोण बोलतंय, काय बोलतंय त्याला पण महत्व असतं ना.
पण पण त्यांनी ना साहेब आपल्याला एका विषयामध्ये समर्थन दिलं. ज्या प्रकारे आपण एस आर ए चा विषय मांडला, ज्या प्रकारे आंदोलन केलं, ते म्हणतात त्या आंदोलनाला आम्ही समर्थन करू, मी त्यांच्याबरोबर त्या आंदोलनामध्ये येतो, पण खळ खटकला.
अहो प्रश्न अहो प्रश्न तो नाहीये. प्रश्न असा आहे की आमचा मुद्दा काय तो त्यांना समजलाय का की नाही समजलाय. आमचं म्हणणं आहे जो आरबीआयचा नियम आहे तोच आम्ही सांगतोय ना पाळायला. आम्ही का कायद्याच्या बाहेर जाऊन सांगतोय का? पहिला कायदा काय तो त्यांनी समजून घ्यावा. आज आम्ही त्यांना म्हणजे त्यांच्याशी जेव्हा राजसाहेबांची भेट झाली त्यावेळेलाही या विषयावर चर्चा झाली. आम्हीही सांगितलं त्यांना की मराठी भाषेचा वापर बँकांमध्ये आणि सगळीकडे झाला पाहिजे. आम्ही नाही सांगत, आरबीआयचं दोन हजार चौदाचं परिपत्रक आहे, ते परिपत्रक सुद्धा त्यांच्याकडे दिलेलं आहे. आणि मला असं वाटतं जर कायदा बँका पाळत नसेल तर शिक्षा आम्हाला करणार का बँकांना करणार? कारण कसं आहे, ते नुसताच एक परिपत्रक आहे, ऐंशी टक्के मुलांना रोजगार मिळाला, त्याच्या संदर्भातला कायदा झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे आणि ते आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. मुळात विषय काय तुम्ही नीट समजून घ्या. महाराष्ट्राच्या बँकांमध्ये किंवा इतर आस्थापनामध्ये हे ज्यांना मराठी भाषा येत नाही हे लोक कसे शिरतात, तर यांची जी सिलेक्शन होते ते तिकडे होते. आमचं म्हणणं आहे इकडच्या ज्या वेकन्सीज आहेत त्या तिकडे भरताना तुम्ही इथल्या राज्यातलेच लोक भरले पाहिजेत, बाहेरच्या राज्यातले लोक आणून इथे भरू नका. किंवा इथली जी वेकन्सीज आहेत इथली परीक्षा इथे घ्या, तिथली परीक्षा तिथे घ्या. आमचं म्हणणं तेच आहे ना, समजा महाराष्ट्रातल्या वेकन्सीज असतील तर त्याच्यासाठी महाराष्ट्रातलेच लोक सिलेक्ट झाले पाहिजेत. गुजरातमध्ये वेकन्सी असेल तर गुजरातमधले लोक सिलेक्ट झाले पाहिजे, जर उत्तर प्रदेशमधली वेकन्सी असेल तर उत्तर प्रदेशमधले लोक, ज्या ज्या राज्यात जेवढी जेवढी वेकन्सी आहे त्यातल्या त्यातल्या तिथल्या स्थानिक भूमिपुत्रांना प्राधान्य मिळालं पाहिजे, हे आमचं ठाम म्हणणं आहे आणि हे कायद्याला धरून आहे. सांगितलं ना, आम्हाला कायदा हातात घ्यायची हौस नाहीये, पण जर कायदा बँक पाळत नाही तर त्यांच्यावर पण कारवाई करा. आमचंही मुख्यमंत्र्यांना मानणं हेच आहे, आरबीआयचा रूल आहे की स्थानिक भाषेचा वापर झाला पाहिजे, तर त्या कायद्याचं बँकेने पालन करावं असे आदेश बँकांनाही मुख्यमंत्र्यांनी द्यावे, तीच आमची मागणी आहे.